वा निसर्ग या भोवतीने जीवन.
केलास की नाही चालू? हा सांग तरी मग.
हो मग केला चालू.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्हाला वाटत असेल की हा एवढा गोरा कसा झाला, तर याचं कारण असं आहे की आपण घेतलं नवीन मोबाईल, नवीन फोन घेतलेला आहे आपण, त्यामुळे जरा मी गोरा वाटत होता.
ए
तर बरेच दिवसांनी आपला व्हिडिओ येते, <coughs> बरेच मला वाटते 7 का 8 महिन्यानंतर व्हिडिओ येते. तर थोडं मोबाईल नव्हतं त्यामुळे आपल्या जरा आपला व्हिडिओ पडत नव्हत्या, पण आता मोबाईल आलेला आहे. तर बघूया आपल्या किती व्हिडिओ पडतात पुढे जाऊन. तर आता मी आलो दाभोळला, आणि आता दाभोळला येण्याचं कारण पण तसंच आहे, कारण की आहे मामाच्या मुलीचा साखरपुडा, ते आहे उद्या साखरपुडा. आणि आज आम्ही चाललोय, आता चाललोय आम्ही जरा कामानिमित्त खेडला. खेडला सगळं मंडपचं डेकोरेशनचं सामान आणायचं आहे. मी, साऊ आणि अनिकेत चाललोय, तिघं जण. बघूया आता.
तरररा, तरररा,
एवढं फिर कॅमेरा.
तरररा, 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 तरररा. कोंबडी पळाली तंगडी धरून माझा.
500 तर दे.
अरे कर लवकर चल.
हा, नवीन गाडी घेतला नाही, पार्टी तर दे.
कधी पाहिजे?
आता दे लवकर.
आता ना, आम्ही जाताना खाणार आहोत.
हा, जाताना काय मग आम्हाला दे.
आम्ही जाताना खाणार आहोत. तुम्हाला नाही.
ही नाही तिकडची आहे, तिकडचे तिकडचे.
दोन्ही पण घेतलेस ना? दोन्ही पण घेतला नाही. हे बघ, गाडी आणले, डिक्कीमध्ये टाकणार डायरेक्ट आता आणि घेऊन जाणार.
दोन दोन लवडा.
ते बॉक्समध्ये आहेत.
दे लवकर, 500 दे.
काय पाहिजे? आधी इथे काम कर.
काय काम कर, काम काय गाडीचं काय काम दे लवकर दे.
गाडी टाकायची आहे ना, गाडी इथे लाव, गाडी टाकून घेऊन जाऊ.
500 500 दे.
बाद झाले.
दिव्याला काढाल आणि 500चा खाव. काय ब्लॉग बनवतेस की काय?
पेटते काय?
ए अजून हे आहे.
एक्झॉस्ट.
न्यूट्रल आहे.
तू गेरे टार बघू आणि जाल गाडी पुढे.
हॉर्न बदलून घे, हॉर्न बदलून घे, डंपर लाव.
नाही पाडणार मी. माझी कपडे अच्छी नाच ना. त्याला स्नॅप टाकायला काहीतरी भेटला तर मी.
हॉर्न बदलून घे, डंपर लाव हॉर्न.
बापरे तू.
हा बरोबर नाही. तिकडे बघ.
तिकडे बघते. ए, नक्की कुठे बघायचं? भाऊ, तुझ्या हवाला काढ.
गाडीचे ओनर काढलाय, फोटो काढलाय.
आणि ओनर पण झालाय.
काढलाय फोटो काढलाय.
अभिनंदन.
तुझी आवाज बिल झाले, पाय बसत नाही तिथे.
जा, अशीच खेळला जा, दाबडा डायरेक्ट घेऊन जा.
मोठी फुल कर. पुढं पुढं पैसे देतो मी तुला.
कुठल्या?
तांदूळ थोडं दाबा का हे तेडा मेडा मध्ये.
बस, आता सामान वगैरे घेतलंय बघा. गाडी फुल पॅक आहे, फुल पॅक आहे गाडी. सामान वगैरे घेतलंय आता खेडमधून. आता येताना एवढी वाट लागली ना माझी, जवळजवळ मला वाटते 2-2.5 तास तरी गेले असतील आमचे. 3 वाजता काहीतरी निघालेलो आणि 5:30च्या टायमामध्ये पोहोचलो आम्ही. फुल वाट लागली आमची. आता जरा थांबलो जरा खायला काहीतरी आणि मग लगेच निघू. फुल गाडी पॅक, फुल गाडी पॅक, झापूक झुपूक. नक्की फोन तरी कोणाचा आला याला? बघा बघा, सगळं उतरवायचं आता परत. तर खुर्च्या वगैरे सावऱ्यानी सावनी वगैरे उतरवल्या आता खुर्च्या.
गरबा खेळणार.
नंतर घुंगरू बांधून.
बघा नवरीच्या बहिणी बघा, हे बघा मेहंद्या.
ए मगाशी साली दीदी की मगाशी काम करून गेले, कोणला पण विचार.
जीजू काय, जीजू की साली, दीदी की प्यारी. बघा नवरीच्या बहिणी
ए मगाशी आलेले की नाही सेलू आता
आणि नवरीचे भाव बघा, तुम्हीच बघा आता.
काम करून
मेहंदी कार्यक्रम आणि इकडे झोपा कार्यक्रम.
पंजा झाल्यात तरी मेहंदी काढताय.
मग या वाटतात का आजी आम्हाला सांगा पहिले.
पणजी
आपली आजी.
काम करायला पाहिजे ना.
मग त्यांच्या बायकोकडून आपण कामं करून घ्यायची,
मग ते माझ्या ह्याच्यात परत करणार सगळे, त्यांच्या बायक माणसं वाढणार,
कमी करायची तेव्हा आपले.
नुसती माणसं वाढणार आहेत, माणसं वाढणार आहेत नुसती, म्हणून हे काम करतायत आता. कारण कशा यांचं लग्न आहे ना आता, म्हणून ते काम करतायत.
ती मम्मी म्हणते बनवायची.
पहिली बुकिंग झालेली आहे.
ही bride to be first,
चालतं असं, फक्त त्या हे
हा
bride to be second,
नाही करायचं.
second आणि थर्ड तिकडे बसले.
third तिकडे जरा मेहंदी काढते.
नाही, असा
ए जरा ब्राईड थ्री ला बोलव, 30 एप्रिल वालीला.
बाहेर ठेवायचा नाही कुठे, ते हातातच ठेवायचं.
डिसेंबरमध्ये साखरपुडा झाला आहे, इथं आता फेब्रुवारीमध्ये आहे.
अजून काय घालायचं असेल ना तर असं काढू शकतो आपण.
छकुली ताई
नवरीच्या बहिणी
नवरीच्या बहिणी,
अरे नीट बसते.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
नवरीच्या बहिणी
ओव्हर ऍक्टिंग.
ओव्हर ऍक्टिंग के 50 काटलो.
नवरीचे भाव ते बघा, नवरीचे भाव
काय नाही, ही पानसटगिरी आहे.
गेले.
खोटं आहे सगळं.
नवरीच्या बहिणी,
खाली कमेंट करायचं.
हा नवरीच्या बहिणी चला
नवरीच्या बहिणी, निव्वळ 500.
ह्या दोन नवरी हे बघा
बॅगा घेऊन. हा चला.
ए तिसरी पण आली, तिसरी पण आली.
हाकलवायचे काम. हे बघा 1, 2 आणि हे 3. एप्रिलमध्ये हाकलून द्यायचे आहे ना एप्रिलमध्ये,
लिपस्टिक लिपस्टिक दिसली पाहिजे. लिपस्टिक नाही, नेलपेंट.
हा या घरात, या घरात फक्त एकच राजकुमारी राहणार आहे आता.
आणि ह्यांना मे मध्ये, आणि ह्यांना अजून तारीख अजून काही निघाले नाही यांची.
सगळ्यांना खाली केलं नाही.
पण या घरात फक्त राजकुमारी एकटीच राहणार आहे या घरात, प्रिन्सेस.
आणि ह्यांना पण लवकर हाकलून द्यायची आहे. हा ह्यांना पण लवकर ह्यांचं पण हाकलून द्यायची आहे ह्यांना पण. हे 3
आधी बघा मी जाणार, पण आधी यांचं लग्न झालं, यांच्या बायकांना जेव्हा मी इथं काम करून घेणार तेव्हा मी जाणार.
मला बायकांना अकल नाही तोपर्यंत मी जाणार नाही.
नाही नाही, माझ्या लग्नात यांच्या बायका पाहिजेत कामाला इथं.
बायका.
म्हणजे ह्याची बायको, भाऊची बायको, भैयाची बायको.
हा Okay okay.
सुरूच आहे त्यातलं काय
ही वाटते का हिच्याकडे बघून जरा सांगा, वाटते का ही नवरी आहे म्हणून?
वय वर्ष 23.
23 नाही, अजिबात नाही 23.
हे शेण पण लावलेलं की.
नाही नाही, मेहंदी लागली माझी.
हे कर ना मग.
सावकाश सावकाश. तुला चुकेल कसं?
फायनली आत्ता सगळं काम आटपलं आहे. सगळं म्हणजे थोडंफार झालं आहे. हे बघा, असा काय थोडाफार लुक आहे स्टेजचा. आणि सगळे सगळे बोलण्यापेक्षा म्हणजे दोघं जणं, मी चौघं जण होतो, मामा, मी आणि हे दोघं जणं दमलेत, ते पण झोपले आता.
बोल रे बा.
खुर्च्या वगैरे पण
भाव, ओळख तरी करून दे कोण आहे ती.
खुर्च्या वगैरे पण लावल्या आता सगळ्या. कवर वगैरे टाकायचेत अजून. बॅकग्राऊंडला मागे नाव येईल. लाईट वगैरे चालू केल्यानंतर एकदम मस्त वाटतंय. तर आता चाललो आहे जरा चेंज वगैरे करायला, तर फ्रेश वगैरे होतो. रात्रभर इथेच होतो, संपूर्ण काम करून घेतलं. आता इथे सेल्फी पॉईंट येईल. चाललो घरी, टेम्पो घेऊन चाललो आहे. जरा आंघोळ वगैरे करून येतो, मग डायरेक्ट बघूया आता मामा काय बोलतोय. मग लगेच आपण डायरेक्ट इकडे जाऊ परत. चला.